हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? आणि खूप दिवसांनी हा video बनवला आहे मी, तर कसं झाला आहे मला असं सांगा. तर जायचं होतं मला बाहेर. दोन दिवसापासून जाती आहे पोस्टामध्ये, पण सर्वर प्रॉब्लेम असल्यामुळे मी परत येत होते. काल तर काय सुट्टीच होती, काल हॉलिडे होता. तर या त्याच्या अगोदर दोन दिवसापासून तर म्हटलं आज जावं बघू तरी काय होते, म्हणून आज निघले होते सकाळ सकाळ. आणि चला बघा आता पुढे ब्लॉग बघा, कंटिन्यू करा. बाहेर ऊन तर खूप होतं, जाऊशी नव्हतं वाटत, पण निघाले तरी पण, कारण की ते त्या तारखेच्या आतमध्ये पोहोचायला पाहिजे होतं. पो पोस्टामधून पार्सल त्या तारखेच्या आतमध्येच पोहोचायला पाहिजे होतं ते, त्याच्यामुळे मला जावं लागलं. आणि दोन दिवस मी लेट झाले होते पहिलेच, म्हणून मग निघाले तशीच. आणि आले मी इथं, तर येऊन बघितलं तर इथं मोठी ला रांग लागली होती, खूप गर्दी होती इथं पण. आणि मला भावाला डब्बा पण द्यायचा होता, सकाळी त्याने डब्बा नव्हता नेला. तर इथं एका दादांना सांगितलं मी येते म्हटलं अर्ध्या तासात येते, कारण की माझा पण माझा नंबर एकदम लास्ट होता, खूप म्हणजे अजून अर्धा पाऊण तास लागणार होता. तर मग ते म्हणले या ठीक आहे चालेल. तर मग इथून गेले भावाकडे, डब्बा दिला त्याला आणि परत आले तेव्हा पण चार पाच नंबर राहिलेच होते पुढे. तर मग थांबले, मग झालं माझं काम आणि मग गेले घरी. ऊन तर खूप होतं. तर कसा वाटला व्लॉग तुम्हाला मला सांगा कमेंटमध्ये, आणि thank you so much.